बातमीपत्राच्या या भागामध्ये आपलं स्वागत. राधानगरी तालुक्यातील नरतवडे इथं केदारलिंग यात्रेनिमित्त कुस्ती मैदान आयोजित करण्यात आलं होतं. पैलवान अक्षय चौगुले आणि करतार कांबळे यांच्यात पहिल्या क्रमांकासाठी रंगतदार कुस्ती झाली. दोन्हीही मल्ल तुल्यबळ होते. डाव प्रतिडावात कुणीही हटायला तयार नव्हतं, त्यामुळं पहिल्या क्रमांकाची ही कुस्ती बरोबरीत सोडवण्यात आली. या मैदानात सुमारे शंभर चटकदार कुस्त्या झाल्या. राधानगरी तालुक्यातील नरतवडे इथल्या ग्रामदैवत केदारलिंग यात्रेनिमित्त कुस्ती मैदानाचं आयोजन करण्यात आलं होतं. तहसीलदार अनिता देशमुख यांच्या हस्ते आखाड्याचं पूजन करण्यात आलं. पैलवान अक्षय चौगुले आणि करतार कांबळे यांच्यात पहिल्या क्रमांकासाठी लढत झाली. कुस्तीच्या सुरुवातीपासूनच करतार आणि अक्षय यांनी आक्रमक खेळ करत प्रतिस्पर्धी मल्लांवर कब्जा मिळवण्याचा प्रयत्न केला. बराच वेळ ही कुस्ती सुरू होती. निकाल लागत नाही हे लक्षात आल्यानंतर ही कुस्ती बरोबरीत सोडवण्यात आली. दुसऱ्या क्रमांकासाठी किरण पाटील आणि विराज सातारकर यांची लढत झाली. तिसाव्या मिनिटाला किरण पाटील यांनी पोकळ घिस्सा डावावर विराज सातारकरला चितपट केलं. तिसऱ्या क्रमांकासाठी नरतवडेमधील पैलवान सूरज गुरव विरुद्ध अथर्व जाधव यांच्यात लढत झाली. सूरजनं चौथ्या मिनिटाला अथर्वला चितपट केलं. कुस्ती शौकीनांनी सूरजला खांद्यावर घेऊन मैदानात आनंद व्यक्त केला. तहसीलदार अनिता देशमुख आणि यात्रा कमिटीच्या वतीनं नरतवडेची सिद्धी सावंत आणि खेबवडेची प्रगती पाटील यांची कुस्ती लावली. या लढतीत सिद्धीनं बांगडी डावावर रोमहर्षक विजय मिळवला. प्रमुख विजेत्या मल्लांना शील्ड, पारितोषिक आणि रोख रक्कम देऊन गौरवण्यात आलं. हलगीचा कडकडाट, फटाक्यांच्या आतिषबाजीत सुमारे चार तास शिस्तबद्ध पद्धतीनं कुस्ती स्पर्धा सुरू होत्या. राजवर्धन जाधव, आयुष तिरंगे, ज्ञानेश्वर शिंदे, पार्थ पाटील, आदर्श सुतार, स्वराज पाखरे यांच्या लढतीसुद्धा रंगतदार झाल्या. कुस्ती स्पर्धा यशस्वी करण्यासाठी तानाजी गुरव, साताप्पा कांबळे, बंडोपंत गुरव, प्रथमेश गुरव, सदाशिव सावंत, शिवाजी कदम, सदाशिव येरुळकर, महादेव पाटील, बळीराम पाटील, दत्तात्रय शेटके, यशवंत गुरव, जयसिंग शिंदे, आनंदा सावंत, केरबा अलंकार, विलास टिपुगडे, रामदास सुतार यांच्यासह ग्रामस्थांनी परिश्रम घेतले. कृष्णात चौगले यांनी निवेदन केलं, तर पंच म्हणून बाळासाहेब सुतार, प्रकाश पाटील, दीपक देऊळकर, सागर पाटील यांनी काम पाहिलं.